हाय गाईस, तर कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्वही मजेत असणार. आणि आज आम्ही चाललो परत फार्म हाऊसला. तर हा गाईस, तुम्हाला एक बोलायचं होतं, आमचे फिरायचे ब्लॉग का नाही आले? कारण की ते आम्ही एडिटच केले नाही, कारण की आम्ही आहोत लय आळशी आणि एवढे क्लिप झालते ना, याच्या फोनमध्ये अर्धे, त्याच्या फोनमध्ये अर्धे.
जास्त आळशी ये
ऑफकोर्स मी तर व्लॉग एडिट करत पण नाही, कारण की मला काहीच नाही येत. अं, तर हा, सर्वांचे वेगवेगळे फोनमध्ये क्लिप्स होते, तर एवढं काही टाईमच भेटला नाही, जमला नाही.
बिना ब्लॉक कन्फर्म करते.
जमला नाही म्हणजे जमला असता पण नाही केलं सोडा. तर आता आम्ही निघालोत आणि वाटते लोक गेली.
किती ब्लॉक काढला.
काहीच आता आलो आणि निघालोत म्हणजे
आमच्या आईची आमच्या आईची बुक्कीरवाला घातलाय.
मग काय, मम्मीने पण घातलेलं, पण आता वरती गेली.
तुम्ही करताच तशा अंगार केलाय.
पण काय बरोबर निघताना चालू तरी पण वरडताना नसतं तोंड बघा माझं.
मला लढायला येते ना. आता निघशाल सांगशाल.
तर आता निघू आणि चाललो आता. मस्त हम्म, पिसलातच असतं, चला पण जाऊ पुढं.
अरे थांबते टाकलं.
तर गाईस आता आलो आम्ही फार्म हाऊसला आणि एवढा भारी आहे ना गाईस, तुम्हाला दाखवतो थांबा. हे आहे फार्म हाऊसचं नाव मल्हार काहीतरी काहीतरी होता. आणि इथं अरे गाईस फोनमध्ये याची रिअल ब्युटी कॅप्चर नाही होत, बट रिअलमध्ये खूप मस्त आहे बघा तुम्ही. इथं सिटिंग एरिया प्लस इथं जेवायला लंच वगैरे
बऱ्या दिसतान ना बऱ्या आणत्या.
बघा, तुम्हाला दाखवते आपल्याला.
अ बघला ना, बस झाला. विचारायलाच कशाला पाहिजे?
आई बरं ना
काय आहे?
गाईस, म्हणजे एक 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 असं रूम आहे आणि बघू नंतर दाखवेनच तुम्हाला मी. शायद हे रूम्स फक्त असे. आणि इकडे किचन आहे या साईडला. यो गाईस, डॉगी किती मस्त आहे. ऐ
डॉग आहे ना, डॉग पोर आहे पण ती.
बेडरूमला पण मस्त स्पेस आहे अशी.
टावेल बिवेल दिलं दीदी.
आणि मेन म्हणजे वॉशरूम बघायला लागेल.
आई दीदी सिंगल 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 सिंगल
ओके म्हणजे ठीक आहे, मस्त आहे मामा या साईडला. असं वाटतं वॉशरूमच नाही पण हाय ते साईडला. आणि मिरर लाईट बीट असं.
कसला भारी ब्लँकेट ब्लँकेट
आणि इथून सर्व समोरचा व्ह्यू पण दिसतोय, पण ओपन ना होत व्ह्यू दिसेल असा.
बस.
खूप छान फार्म हाऊस आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप. मला बघता बाहेर लाज वाटायला लागली. तर चला गाईस, आता आम्ही चाय पिणार आहोत. चाय इथं बॅडमिंटन खेळताना बघा हे. चकुले आणि हे बघा,
असं त्यांना बोलायचं बोलवले त्यांना.
यो आहे मक्का, यो पूर्ण खाऊ आणि चाय. आणि चाय बनवलाय आईने.
घे, थंड होईल तुम्हाला मग परत सांगेल गरम करायला.
चाय पिवायला या सर्वांनी. सुवन चाय पिवायला ये.
बाबू ये इथे चाय प्यायला घातली किती
चाय पिऊ, त्याच्यानंतर भेटू मग गाईस. चला तवर बाय. गाईस वरतून वे बघा, ही लोक बघा मस्ती चालू आहे. आणि वरती पण बघा गाईस मस्त असं यो आहे अं, जेवणासाठी, ते आम्हाला माहिती नव्हता. मस्त आहे बघा. आणि स्पेस पण खूप आहे गाईस इथं. आणि इथं हात धुवायला पण आहे, मिरर पण आहे. आणि जास्त म्हणजे मिरर बघून खुशी होते, कारण की कसं स- सत्र्यांचा चेहरा वगैरे सवय आहे ना. आणि तुम्हाला एक गा- सांगायचं होतं गाईस, थांबा पहिला कॅमेरा नीट करू. अं, मला काय सांगायचं होतं का माझा पिंपल आलाय ना, तो शपथ सांगते इग्नोर करा. मला माहिती मेंटल दिसत असेल मी, बट इग्नोर करा. गाईस इथं बघा मस्त एन्जॉय करताना आणि तिथं गाणी. ऐ सुवान.
काट राहा, काट राहा, उचल काय.
तर आता मी पण चेंज करतोय आणि मग येते भिजायला डायरेक्ट. तर तुम्ही बघा किती एन्जॉय करतो किती नाही. कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, खूप मजा येईल पुढं पुढं. अं, काय कॅमेरा म्हणजे विचित्रच काय झटकं येतं, वाईट वाईट होतंय. तर चला भेटू नंतर. बघा गाईस सगळी पावसान अर्धी तिथं खायला गाणी लावलं कॉपीराईट यायचं. आणि मी पण आलो म्हणजे भिजायला. बघा ही व्लॉग मध्ये येत नाही गाईस, पक्की लाचकोट घ्यायची होताई सारखी. मामीला बघा आमच्या, तिने बघा काय आणला गाईस खायला. आई आमची कुक बनवून देते, एक एक करून आणते एक एक डिश. आम्ही खातून बसून खातून बसून. आणि छकुली ए, थंडा गाईस. तर आता झाला थोडा भिजून भिजून. या गाईस मामा रिंग, मामा कॉपीराईट देणार ना गाईस. डान्स गाईस, रिंग वारा आहे ना गाईस, वेगळाच डान्स असतो आमच्याकडे बघा.
थंडी वाजताय. इथं अगा पप्पाचा हुक्काचाच पाठी लागला काही. बघा पाऊस किती जोरात आला आणि एवढी थंडी वाजताय ना. डान्स बघा गाईस मामाचा. थंडी वाजताय. पाऊस आला गाईस, मला दिसत नसल. पडशी मामा. थंडी मस्त ना गाईस. या मस्त होता. डुबली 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 मावशी. चल परी. आलो पाण्यात पण ग- गरम. गाईस डान्स बघा. सस्ता गोविंदा आहेत गाईस. एकूण एक सस्ता गोविंदा. आई दाखवतो थांबा काय करते. कोलबी माझी फेवरेट म्हणून हे उठ्ठन गाईस गरम जास्त खाते मी. आणि बाव बाय.
पापलेट काला मासा वाव.
क्या चाहिए बताओ आपको? हम तो कुछ भी दे देंगे क्योंकि हमारा मच्छी का शॉप है गाइस. अब हमारे मच्छी मच्छीच्या दुकानावर या, एकूण एक मच्छी भेटेल, ती बी ताजी एकदम मस्त. तर मी तुम्हाला दाखवेन पण लोकेशन वगैरे पण दाखवेन तुम्हाला कधीतरी गेलो तर. तर नक्की आमच्या मच्छीच्या शॉपवर पण या, मच्छी घेऊन जावा. गाईस रात्री तर अजून मस्त व्ह्यू आहे माहिती, पण आता लाईट गेली तेव्हा अंधेर आहे, लाईट आल्यावर दाखवेन तुम्हाला. ये पत्नी को देख के डांस हो रहा है गाइस. गाइस आता घेतली बस, कॉपीराइट नाही आला पाहिजे. गाइस बघा डान्स, काय एक्सप्रेशन आहेत गाइस यार. मामाचा बर्थडे स्टार्ट, वाजलं बारा आणि बर्थडे पण स्वतःच नाचते बघा.
उद्या कापूया ना दोन्ही. यो घे, कुठला यो कुठला यो बी बारकाच आहे.
देखा बर्थडे बॉय खुद ही नाच रहा है.
अरे तू
गाईस, आता बघा आम्ही केक कट करू मस्त मस्त.
मला काय बोलतो?
आणि मामा झाला थर्टी सिक्स वर्षाचा आहे.
थांब थांब, ये का थांब. बोल, दोन शब्द बोल.
दोन शब्द.
तुम्हाला तुमच्या जन्मदिवशी कसं वाटतंय? पहिले दोन शब्द बोल.
Love you.
हा, नाव घे.
Thank you my family.
हा.
I love you my wife.
ए, ए, थांब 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 थांब.
गाईस, डॉगी बघा.
केक आणला आम्ही आणि बायकोला I love you.
मला त्याची भीती वाटते.
आम्ही कुत्र.
Cake आणल्याबद्दल सर्व माझ्या बर्थडेसाठी उपस्थित इथं सर्व फॅमिली मंडळ, माय वाईफ मंडळ आणि एव्हरीबडी, thank you सब सगळ्यांना thank you.
मंडळ.
तुझे दोन शब्द हिला पप्पी देऊन खलास कर.
थांब ए, थांब ए, थांब.
हे दोन शब्द लय मागे.
रात्री सकाळी का दुपारी?
मागान परत दोन शब्द लय बेकार होतात.
Thank you Lavesh आणि ऑरेंज चड्डी आणि सगळे फॅमिलीज
ए, का
तू माझ्या चड्डी बघा
ब्लॅक मीटर,
सर्वजण उपस्थित.
लक्ष आहे.
ऑरेंज चड्डी, ब्लॅक मीटर.
ए, काय
बर्थडेचं वय न सांगता, बर्थडे बर्थडेचं वय न सांगता उरण कोलीवाड्यातल्या चार पोरी फिरून
ते नाही बोलत तुला. आई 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 मी काय बोलते आई, रात्री का सकाळी का दुपारी?
त्यांच्यासोबत राखी बांधून शेवटी गणेशपूरची मुलगी करून इथं संसार सुखाने चाललेला आहे. तो दुखी करू तो दुखी करू नका चार शब्द बोलून. Thank you my family, my wife is family आणि everybody is friends.
तुला दोन बोलायला सांगलं, दोनशे बोलला.
Thank you, thank you.
Jai Hind, Jai Maharashtra.
Jai Hind, Jai farm house.
Jai Maharashtra. हा, बोल कोलीवाडे की जय. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you.
हे गद्दार किती? हो, पहिला आई माझ्याबद्दल नाही त्याच्यात
बाबा या, या. शेंद्री नाही ती. हा शेंद्री आहे, सॉरी.
ननबन ननबन लवेश दादा ननबन डोलावरती वाईट ओलं वाईट डोलं.
ऑरेंज अंड्रेड आई ग.
आता उरला पाहिजे होतो, तुम्ही ऐकवत नाही भाय. मी माझ्या नन येत होती, अशी नन येत
बॉल राहिला.
ए ए थांब,
होती, पण ती घाबरली आणि
ए थांब,
जाऊ दे.
अशी पलत गेली, अशी पलत गेली.
अशी पण.
येत होती.
ए ए तू युट्यूबला टाकशील?
थांबा, ऐका, पूर्ण ऐका.
हा
माझे स्टुडंट काय आहे तू?
त्याची त्याची ऐका चल, त्याची ऐक, माझी
नाही, आता पूर्ण
तो फेक आहे,
पूर्ण घाबरव.
कर, आता पूर्ण कर.
तो फेक आहे. माझी स्टुडंट काय?
हा पूर्ण करतो.
मला या दादा दोन बसता.
दोन हजार चोवीसला, दोन हजार चोवीस म्हणजे नाही, दोन हजार चोवीस,
काय
मागच्या
सॉरी,
गेला गेला गेला.
गाईस लय पकवतात, एवढ्या भारी स्टोरी सांगतोय ना मला काय सांगा सांगा जाऊ दे.
दोन हजार तेवीस. ए भाई, आता तू बोल येतात, आम्ही काय येतो भाई.
बाय, मी चाललो, मला राग आला.
मग
नाही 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 नाही, बोला
बाय.
चुकीला आहे भाई.
बोला बोला.
नाही, मी चाललो, मी मला राग आला. ओय, शाहरुख, अरे तुला घेत होतो. ये, मला राग आला बाय, चाललो मी.
अरे भाई,
लालुल्या डोंगरावर आहे घरू गाय तुझं, लालुल्या डोंगरावर आहे घरू, याच्या पुढं मला नाही.
चला. खपली खपली. गाईस, तर आम्ही आता खेळतो. काय खेळतोय?
जे जे सुचला ते. याचं नाव नाही अजून ठेवलं आम्ही नामकरण.
ये गेम का नाम नाही असं बाटल फिरू.
याचं नाव आहे बाटली फिरवतो नाचल.
हा, बाटली फिरव्या नाच्या.
ऐका नाही, तीन वाजले आता.
ए, कोण नाचला फिरो
बघा, यो आला तो गाणी बोलाल आणि यो आला तो डान्स केला.
बोचा आला तो नाचला. हा, चालू चालू.
हारले
चालू होता गाणी सुचला पण.
टिक टिक एक
हा टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाजते
डोक्यात
कुठे तुला कुठे
श्वासात, किती अ, जुना
किती नवे
हा,
किती जु- जुना.
जुना वाच.
ओके ओके ओके. आल्या ग बाया आल्या आमच्या अंगणी आयलल्या, बायानी काग तुम्ही रुसल्या, बायानी काग तुम्ही रुसल्या.
गाईस, माझं फेवरेट सॉन्ग आहे.
ए बायानू, तुम्हाला काय पाहिजे?
बियर पाहिजे.
ती फ्रीज आहे, त्यातून हाय सोन याचे नांदन माझ्या बाया जायल्या गार,
नाही कोपी ना आता बघ कोपी.
दुसऱ्या फ्रीज मध्ये आहे तिथं.
बाया जायल्या गार माणसान फिरायला मोटार गाडी युवान बंगला.
लवेश सांगते काय, किती किती घाण शिवेल ते बघ.
ती घाण शिव्या देत.
मला फिरता घरी नव्हतं.
घरी फिल्टर नाही होत.
वापिस रख उसे.
हा याच्यानेच चाय पिऊ.
सिप मारासाठी मस्त आहे, पण कोण मारत नाही.
हा ना. निघते का?
नाही निघत ना, काय करू?
जाऊ दे तो स्क्रोल डोकरा.
कोण कोण तो ढोकरा आला तर मारेल तुला खाली उतर. ढोकरा हाताला गेला तर मग त्याला गेला.
बाबा, आता आम्ही बनवले नूडल्स आणि त्याचा पण वाटोला घराचा घेतलाय. आणि हमारा कुक देखो लवेश दादा.
होय, मी बी आहे.
हा म्हणजे ही पण आहे, पण बनवणारा सच्चा माणूस. किती वाजलं?
ए, तुझी ब्लॉगिंग तिथं चालू आहे, आमचं इथं चालू आहे. कॅमेरा ढलचालला इथं.
धरचलला नाही तर बघा काही चार वाजून सोळा मिनिट.
अरे, आमची ब्लॉगिंग स्टॉप केली. स्टार्ट करते.
चार वाजून सोळा मिनिटं झाली.
बाबाची धुमका मारला तर उठाच नाही बाबा दोन वरण घाण केलेली आहे हिने, हा.
हे बघा गाईस, तर आता आणलं नूडल्स. बाबा आता आला ना, आणलं एकदम. वाव, कसला भारी वाटते गाईस. बघा, खाकवला शाहरुख दादा. आता चिवताई पण खाकव खाओ.
सगळा मस्तपैकी स्वच्छ
ए तो
हे इथं बघ, इथं
आणल्या.
पावसाचा.
हे इथं इथं इथं.
कशी लागली सांग शाहरुख. शिस्ती बरी आहे ना?
नीट नीट.
शाहरुखला आवडली म्हणजे खरोखर बरी आहे.
मग आता खाऊ शकतो.
म्हणजे माझ्या भरोसा नव्हता, आता खाऊ शकता म्हणजे.
गाईस बघा, होता शाहरुख दादा, अ, शाहरुख होता, लवेश दादा होता.
ए चल, लिंबू बिलाच आहे कोणला?
शी.
तू तरी पुरव नाही तर त्यांना तरी खाऊ दे. तुम्ही पुरवा.
आम्ही खातो मग भेटतो. चला गाईस. ए मी सांगते आता, नीट फोटो काढा. आम्ही ग्रुप बनवला व्हॉट्सअपवर, तेव्हा बोललो नीट फोटो. गाईस, मला वाटतं हा व्लॉग एवढा मोठा झालाय ना, जगाचे मोठा झालाय, म्हणून दोन पार्ट तरी मला वाटतं एडिट होतील.
उद्या भेटू. लोक
तर लास्टपर्यंत कंटिन्यू राहिलं, मजा येणार आहे तुम्हाला उद्या पण.
आम्ही चाललो झोपायला, तुला येतोय.
आता अर्धाच दिवसाचा होता समजा, आलो तेवशी चार लाख कितीला आलो तेवशी.
शाहरुख, अय शाहरुख, वाजले साडेपाच.
आता आम्ही चाललो झोपाला आणि आमचे यांचा बेडरूम आहे दोघांचं तिकडं, आमचा तिघींचा चौघींचा, आम्ही तिकडं जाणार आहोत.
अय, आतमध्ये जायचं कसं?
तर चला जाऊ झोपू आणि उद्या सकाळी दुपारी भेटू.
चांगला.
बाय. ए बाय करा, चला आता गुड नाईट तरी. Bye, good night.
आम्ही शिव्या.